नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला काय करणार आहे, डाळ तडका करून दाखवणार आहे. डाळ तडक्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मी ही तुरीची डाळ घेतलेली आहे. दोन वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं, ही दोन वेळा धुवून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या अंदाजाने करा, आपल्याला घरी जेवढी लागती तेवढी. तर मी पाऊण वाटी घेतलेली आहे. मला आता एक वेळासाठीच करायची आहे ना डाळ तडका. तर मी काय करणार आहे, ही काय डाळ दोन वेळा धुवून घेणार आहे आणि नंतर मग कुकरला लावणार आहे. मी काय केलेलं आहे, ही डाळ कने दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि डाळ बुडून एवढं पाणी घेतले वरती. आपल्याला काय करायचंय, आपण दोन वाट्या पाणी टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये आणि अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी हळदी टाकते. मी मीठ अगोदरच टाकलं होतं. थोडीशी हळदी टाकायची म्हणजे काय होतं, कलर छान येतो. आणि त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचे, म्हणजे काय होतं, जेव्हा डाळ शिजती ना तेव्हा कलर छान येतो त्याला. हे पहा, मी थोडंसं तेल पण टाकून घेते. आणि याला काय करायचं आहे आपल्याला, आता याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. मी कुकरलाच लावणार आहे. त्याच्यामध्ये मी काय केली, थोडीशी हळदी टाकली आणि अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. आणि ते काय करायचंय आपल्याला, आता ही डाळ शिजून घ्यायची. मी काय करते, आता ही कुकरला लावून घेते आणि याच्याबरोबरच मला राईस पण करायचा आहे ना, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, एकत्रच लावणार आहे. आणि कुकरच्या काय करायच्यात, आता तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. हे पहा, आपले झालेले आहेत आता तीन शिट्ट्या. मी काय करणार आहे, गॅस बंद करून घेणार आहे आणि नंतर फोडणी देणार आहे. फोडणीसाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. या तर मी काय केलेली आहे, ही डाळ कुकरला लावून घेतली होती, तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. हे पहा, अशी शिजली डाळ. मी हिला काही हटून घेणार नाही, अशीच हे करणार आहे. आणि आपण याच्यात काय केलं होतं, मीठ, हळदी आणि तेल टाकलं होतं, त्याच्यामुळे कलर छान आलाय त्याला. आणि आता फोड फोडणीसाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. हे पहा, मी काय केले, मसाले डब्यामधलं मी जिरी मोहरी एक वापरणार आहे आणि लाल तिखटाचा एक वापर करणार आहे. मीठ आणि हळदी आपण टाकलेली आहे. आणि आता याच्यातलं हे लसण खुडून घेतलेलं आहे मी, हे सात आठ पाकळ्या मी लसण खुडून घेतलेला आहे. आणि ही आपण काय केलेली आहे, बेडगी मिरची ती पण घेतलेली आहे, ती कट करून घेतलेली आहे. आणि मी हे एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून. याच्यात आहे कोथिंबीर, ती पण धुवून कट करून घेतलेली आहे. ना हा आहे कढीपत्ता. कढई आपली गरम झालेली आहे, मी तेल टाकून घेते. तेल थोडं जास्तच लागतं हे डाळ तडकेला. मी काय केलेलं आहे, वाटीच्या हिशोबाने अर्धी वाटी घेतलेली, टाकून घेतली ती अर्धी वाटी टाकलेली आहे तेल.
जिरी मोहरी मी अर्धा चमचा टाकून घेते. फोडणी चांगली बसली ना तर छान लागते, मग ही डाळ तडका छान लागतो. ही आहे ना ती अर्धा चमचा टाकून घेणार आहे. आणि त्याच्यातच काय करायचं आहे आपल्याला, हा लसूण कुटून घेतलेला आहे ना आपण, तो टाकून घ्यायचा आहे. हे पहा, आणि लसूण थोडासा लालसर झाला ना त्याच्यातच लगेच आपल्याला काय करायचं आहे, हे टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. हे पहा, टोमॅटो चांगलं फ्राय करायचं आहे. ती आहे ना ही बेडगी मिरची कट करून घेतलेली आहे ना ती टाकून घेते. हे पहा, त्याच्यातच आपल्याला काय करायचं आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर मी कट करून घेतलेली आहे ना ती टाकून घेते याच्यामध्ये. मी याच्यात काय करणार आहे, बेडगी मिरची एक अर्धा चमचा टाकणार आहे आणि आपली रेग्युलरची पाऊण चमचा टाकणार आहे, म्हणजे कलर पण छान येतो आणि तिखट पण होती. मग पहा, याला चांगलं फ्राय करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला ना डाळ आहे ना ही हटून घ्यायची नाही, तशीच टाकायची. ही छान शिजलेली आहे डाळ आपली. हे पहा, डाळ टाकून घेऊ आपण. आज आपला झाला डाळ तडका तयार. याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं. मी काय करणार आहे, थोडंसं पाणी टाकून घेते, जास्त टाकत नाहीये. घट्टच ठेवायचा डाळ तडका. हे पहा, आपल्याला डबल फोडणी द्यायची सुद्धा गरज नाही आता. हा झाला आपला डाळ तडका तयार. डाळ अशीच ठेवायची, ही हटून घेतली ना तर ही डाळ म्हणजे एवढी चांगली नाही वाटत मग, त्याच्यामुळे हटून घ्यायची नाही. आणि कुकरमध्ये काय होतं, शिजल्या चांगली जाते ना. याला उकळी येऊ द्यायची मग बंद करून घ्यायचा आपल्याला गॅस.
हे पहा, मस्त घट्ट झाली आपली डाळ. हे पहा, ही झाली आपली डाळ तडका तयार. हे पहा, आपला हे डाळ तडका तयार झालेला आहे. हा डाळ तडका कसा झालेला आहे तुम्ही एकदा नक्की करून पहा. आताच तूप टाकणार आहे, कारण की ही आपला डाळ तडका आहे ना तो गरम आहे. हे पहा, तूप टाकलं ना ह्यामध्ये तर टेस्ट खूप छान लागते. हे पहा, हे पहा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चालेल, धन्यवाद.